हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण, आज आपण मस्त बेसनाचे बघा मस्त बटाटा पकोडे करणार. त्यासाठी बटाट्याचे काप करून घेतलेले, चकत्या करून घेतलेले तर आणि इथे बघा छानपैकी बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हळद, मीठ, हिंग, सोडा घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घेतले. कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरची करून मिक्स करून घेतलेली आहे. आता इथं तेल गरम झालेलं आहे आणि आपण मस्त की बटाट्याचे पकोडे करून घेणार आहोत. असे बटाटे पकोडे करून बघा एक नंबर एक नंबर लागतात. चहाबरोबर, नाश्त्याबरोबर, टिफिनला, भाकरीबरोबर तर छान लागतात. नक्कीच करून बघा. आता छान पकोडे तयार झालेले आहेत. इथं मस्त तळून घेतलेत, कुरकुरीत असे मस्त पकोडे तयार झाले. थोडं तांदळाचं पीठ वापरलं की छान कुरकुरीत असे बटाट्याचे पकोडे होतात. तर इथं सर्व बटाट्याचे पकोडे तयार झालेले आहेत. इथं मी मिरची तळून घेतली, थोडं मीठ लावून मस्त मध्ये मिरचीला चीर देऊन छानपैकी मिरच्या तळून घेतल्या. छान बटाटा पकोडा आणि मिरची तळून झालेली. साध्या सिंपल रेसिपी असतात पण छान अशा रेसिपी मी रोज टाकत असते, डेली डेलीला टाकत असते, लाँग शॉर्ट व्हिडिओ टाकत असते. छान मिरची तळून झाले, बटाटा पकोडे तयार झाले आहेत. मग या खायला आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथे छानपैकी मिरची आणि बटाट्याचे पकोडे तयार झाले आहेत. मग किती सुंदर आहेत, नक्कीच कमेंट करून सांगा आवडत असेल तर. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी, तोपर्यंत बाय बाय.